नमस्कार, गगनभेदी अनिल थत्ते या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गणेश दरेकर, ॲडमार्क मल्टीव्हेंचर प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीचा सी ई ओ फाउंडर. आज आपल्यासमोर येत्या नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात जो काल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला त्याच्या संदर्भात त्या बऱ्याचशा गोष्टींची एक सिरीज, त्याचं विश्लेषण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. सर्वप्रथम या चॅनलचे सर्वेसर्वा थत्तेसाहेब यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला त्यांच्या ह्या मंचावरती बोलायची संधी दिली. तर आताच म्हणजे ज्या पद्धतीने आपण काल निकाल बघितला सहा मे रोजी, त्या दिवशी सुप्रीम कोर्टाने ज्या रखडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरात, त्या निवडणुका पुढील चार महिन्याच्या आतमध्ये घ्या असे निर्देश हे निवडणूक आयोगाला दिले आहेत. तर आपणाला माहीत असेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही महाराष्ट्रातल्या निवडणुका होत्या, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिका, चौतीस जिल्हा परिषदा आणि दोनशे बत्तीस नगरपालिका आणि एकशे पस्तीस नगरपंचायत, ह्यातल्या काही प्रमाणात थोडीशी आकडेवारी पुढे मागे होऊ शकते, परंतु हा एक्झॅक्ट आकडा तुर्तास आत्तापर्यंतचा आहे. तर आपल्या माहितीप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेत जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतात, त्या ज्याप्रमाणे नगरसेवक, त्याप्रमाणे नगरसेवकांच्या वरती महापौर, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्यांच्या नंतर न नगरपालिकेचे सदस्य, ही जी बॉडी असते ह्या बॉडीला ओबीसी आरक्षणाच्या जो काही त्यांचा ओबीसी आरक्षणाचा जो घोळ होता किंवा जो ओबीसी आरक्षणाचा जो काही विषय होता त्याच्या संदर्भात निवडणुकांमध्ये अडथळा निर्माण झाला होता. साधारणतः कोविडच्या आधी जर आपण बघितलं तर दोन हजार एकोणीसच्या सुमारास ह्या कोविड आलं आणि कोविडमध्ये सगळ्यात प्रथम ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार होत्या त्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका तुर्तास बदलापूर, अंबरनाथ आणि कोल्हापूर ह्या काही महा निवडणुका ड्यू होत्या. म्हणजे जर साधारणतः आपण अभ्यास केला तर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांच्या अगदी दोन ते तीन महिन्यात नवी मुंबईसारख्या महानगरपालिका, कोल्हापूरसारख्या महानगरपालिका ह्यांच्या निवडणुका होत असतात, परंतु ह्या निवडणुका नाही झाल्या आणि त्याच्यानंतर तुर्तास लगेच वसई विरार, मालेगाव, वसई विरार महानगरपालिका, मालेगाव महानगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका ह्या टप्प्याटप्प्याने होत असतात. परंतु आधी कोविडचं कारण आणि नंतर कोविडच्या नंतर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, ह्या सगळ्या ओबीसी आरक्षणाची ही सुप्रीम कोर्टात चाललेली केस आणि त्याच्यावरती सतत होणारी वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने सुनावणी, त्यामुळे कुठेतरी ह्या निवडणुका अशा लांबत चालल्या होत्या आणि बऱ्याच ठिकाणी प्रशासक प्रशासक प्रशासकाची नेमणूक होत असत होत होती. अगदीच बघितलं तर दोन हजार बावीस साली मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नाशिक, सोलापूर ह्यासारख्या मोठ्या म्हणजे ह्या महानगरपालिका दहा महानगरपालिका, एकशे बावन्न नगरपंचायत झेडपी आणि नगरपालिका नगरपंचायत यांच्या जेव्हा इलेक्शन होतात तेव्हा एक सेमी विधानसभा हे एक राजकीय पक्षांना अवगत असतं. तर ही ह्या निवडणुकासुद्धा अगदी तीन चार वर्ष रखडलेल्या होत्या. नवी मुंबई आणि इतर महानगरपालिकांचा विचार केला तर त्या ठिकाणी पाच पाच वर्षाचा विलंब झाला आहे आणि त्या ठिकाणी आजही प्रशासक म्हणून प्रशासक काम करत आहेत. तर ह्या सर्व महानगरपालिकांचा विचार करत असताना आपल्याला बघता येईल की आता मात्र एकदम मोठे निर्देश सुप्रीम कोर्टाकडनं सर्व महानगरपालिका किंवा सरकारला किंवा निवडणूक आयोगाला देण्यात आले आहेत की ह्या निवडणुका आता राबवायच्या आहेत. हा कार्यक्रम तर जाहीर झालाच आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात बऱ्याच गोष्टी ह्या सिरीजच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने आम्ही सांगणार आहोत. मी आणि माझी टीम, माझी कंपनी ही पूर्ण देशभरात वेगवेगळ्या क्षेत्र वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या पक्षांच्या निवडणुकांचे कॅम्पेनिंग आणि त्यांची इंटरनल स्ट्रॅटेजी किंवा ग्राउंड सर्वे ह्या पद्धतीचे काम करतच असते. परंतु ह्या महानगरपालिकांच्या निवडणुका आता कशा स्वरूपात होणार आहेत, आता वॉर्ड ची रचना ही नक्की कोण करणार आहेत, निवडणूक आयोग करणार की नगरविकास त्या त्या महाराष्ट्र शासनाचे नगरविकास करणार आहे, किंवा मतदार जे वॉर्ड हे कसे असणार, चारचे प्रभाग असणार आहेत, नगराध्यक्षाची जी नेमणूक आहे ती लोकांमधूनच होणार आहे का, त्याच पद्धतीने जो महापौर निवडला जाणार त्याचे स्वरूप कशा पद्धतीने असणार, ह्या सर्व घडामोडी आणि ह्या सर्व गोष्टी आहेत त्याची हळूहळू आपण म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणी तुमच्यासमोर करतच राहू. परंतु आता एवढं अटळ आहे की हे लांबणीवर असलेलं इलेक्शनचं जे भिजत घोंगडं होतं ते आत्ता म्हणजे इलेक्शन घेणं हे बंधनकारकच झालेलं आहे आणि हे लवकरात लवकर आपल्याला म्हणजे साधारणतः आपल्याला बघता म्हणजे चार महिन्याचा कालावधी बघता ही निवडणुका ह्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर किंवा जास्तीत जास्त नोव्हेंबर ह्याच्यामध्येच सर्व संपूर्ण पार पडणार आहेत. तर हा ही जी रणधुमाळी असेल निवडणुकांची, आत्ताच मागच्या वर्षी म्हणजे ह्या दिवाळीपर्यंत आणि त्याच्या मागच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, ह्या निवडणुका ही मिनी मॅरेथॉन किंवा एक मिनी विधानसभा किंवा सेमी विधानसभा निवडणूक ह्या पद्धतीनेच असेल. कारण की ह्या सर्व महानगरपालिका किंवा नगरपालिका, नगरपंचायत किंवा जिल्हा परिषद ह्याच्या ह्यावरती ज्या पक्षाचं किंवा ज्या युती आघाडी सरकारचं आधिपत्य असेल तोच राज्य लेवलला जे ग्राउंड लेवलला जे लोकांपर्यंत पोचायचं काम असतं. कारण की ब साधारणतः बघण्यात येतं की ज्या काही सरकारी शासकीय योजना आहेत किंवा शासकीय कार्यक्रम आहेत किंवा शासकीय विविध कार्यक्रम किंवा प्रणाली ही राबवली जी जाते ती सारी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून. जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या ज्या पक्षांची पकड फार जोरात किंवा चांगली असेल तेच पक्ष आपापली हे आपापल्या पद्धतीने एक आधिपत्य हे सरकारवरती किंवा राज्य प्रणालीवरती गाजवत असतात. परंतु आत्तापर्यंत प्रशासकाची संपूर्ण ह्यावरती पकड अस असल्यामुळे कुठल्याही राजकीय नगरसेवकाला किंवा विरोधी राजकीय नगरसेवकाला ह्या माध्यमातून आपलं मत किंवा आपलं मत आपल्या मतदारसंघात किंवा आपल्या वॉर्डामध्ये एक प्रकारे कुठलाही एक हे करता येत नव्हतं. परंतु आता ह्या निवडणुका होऊ घातल्यामुळे प्रत्येकाचे एकदम तयारी ही प्रत्येक इच्छुक नगरसेवक किंवा प्रत्येक आत्ताचा माजी नगरसेवक किंवा ज्याने आत्ता सत्ता नगरसेवक म्हणून उपभोगले ते सगळे अलर्ट मोडवरती आलेत. आणि अर्थातच ते येणं फार गरजेचं आहे, कारण की एक नगरसेवकाला पूर्ण आपली पाच वर्षाची हयात किंवा पूर्ण पाच वर्षाचं त्याची सत्ता मिळवण्यासाठी बरेचसे प्रयत्न करायचे असतात. त्याला त्याला ग्राउंड लेवलवरती भले आमदार किंवा खासदार हे सगळे वरच्या लेवलला काम करत असतात, परंतु कुठलाही नगरसेवक असेल तो मग जिल्हा परिषदेचा असो, ते नगरपालिका नगरपंचायतीचा असो किंवा महानगरपालिकेचा असो, तर त्याला एक मोठी जबाबदारी, तो एक मोठा दुवा असतो मूळ नागरिकांमधला आणि बाकी सगळ्या आमदार खासदार किंवा शासकीय यंत्रणेच्या मधला. ते तो मूळ दुवाच कुठेतरी बरे माग मागील तीन चार वर्ष किंवा मागील पाच वर्ष हा कुठेतरी एक विखुरलेला होता. ब आता त्या पद्धतीने मात्र लो लोकांना त्या पद्धतीने तयारी आपली करायची आहे. म्हणजे इच्छुक जे आहेत उमेदवार त्यांना त्या पद्धतीने आपली तयारी जोरदार करायची आहे. त्याच्या काही पूर्व तयारीच्या गोष्टी आम्ही विश्लेषण वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. परंतु आत्ता जर बघायला गेलं तर वॉर्ड कसे होतील, तुर्तास तर वॉर्ड हे चार प्रभाग प्रणाली ह्या पद्धतीने महानगरपालिकेचे असतील. बाकी नगराध्यक्ष निवड ही ही थेट होईल किंवा लोकांमधून होईल हे अजून निर्णय मागे झालेलाच आहे. आणि चार प्रभाग प्रमाण प्रणाली असल्यामुळे परत ते चार जणांचं एक संगनमत किंवा चार जणांच्या संगनमताने एखाद्या वॉर्डाचा कारभार हाकणे ही एक म्हणजे एक ह्या पद्धतीची प्रणाली आता इच्छुक नगरसेवकांसमोर किंवा ते एक कुठेतरी जुळत नसेल तर जुळवून घेण्याची किंवा त्यांना समजून घेण्याची आता एक काय म्हणतात एक समजूतदारपणा दाखवायला लागणार आहे. आणि कारण की जर एखाद्या पॅनल पद्धतीच्या निवडणुकामध्ये असं असतं की एखादा वीक असेल तर तो वीक व्यक्ती किंवा वीक इच्छुक उमेदवार सुद्धा पूर्ण पॅनलला पराभवाच्या गर्तेत घेऊन जात असतो. त्यामुळे ते एक फार जोखीमीचं आणि जबाबदारीचं काम असणार आहे साधारणतः. कारण की ही जी पद्धत आहे बंडखोरी फार होते, कारण की जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नगरसेवक इच्छुक नगरसेवकांच्या जेव्हा निवडणुका असतात त्यावेळेस साधारणतः वोट बँक ही तीन चार पाच सात हजार मतदान घ्यायचं असतं. तर त्या मतदानाच्या साठी कोणतेही अपक्ष उमेदवार आपल्या संबंधाच्या किंवा अन्य बळाच्या जोरावरती मतदान घेत असतात. परंतु ते रोखण्यासाठी किंवा ते थांबवण्यासाठीच कुठे ना कुठे हे सिंगल प्रभाग म्हणजे एक सिंगल प्रभाग वॉर्ड रचना ह्या पद्धतीने महानगरपालिका निवडणुका न घेता त्या पॅनल पद्धतीने घेण्याचा नेहमीच प्रकार प प्रकार हा काही विशिष्ट यंत्रणा किंवा त्यांच्या माध्यमातून घेतला जातो. कारण की जेव्हा चारचं प्रभाग किंवा याच्या आधी तीनचं प्रभाग किंवा दोनचं प्रभाग अशा पद्धतीच्या जेव्हा निवडणूक राबवल्या गेल्या त्यावेळेस दिसण्यात आलं की जो सिंगल इच्छुक असतो किंवा सिंगल अपक्ष असतो तो कुठल्या कुठल्याही माध्यमातून थोडासा वीक पडतो किंवा तो कुठल्याही माध्यमातून तो थोडासा वीक पडल्यामुळे मग तो इलेक्शनला बंडखोरी करण्यात धजावत नाही किंवा तो तसे जास्तीत जास्त डेअरिंग दाखवत नाही. तर ह्या गोष्टीमुळेच मग ते चारचं प्रभाग प्रणाली प्रणाली राबवली गेली आणि आता आपण त्याच पद्धतीने आणि जुने जे प्रभाग रचना केलेली आहे त्याच पद्धतीने निवडणुका होणार आहेत. इच्छुकांमध्ये कालपासून म्हणजे आजचा जो ह्याचा पहलगामचा जो भारतीय सरकारचा किंवा भारतीय सैन्याचा वचपा आहे त्याच्यानंतरची अजून एक सगळ्यात ती एक आनंदाची बाबच आहे, पण त्याच्यानंतरचा अजून एक महत्त्वाचा मिशन विषय म्हणजे इच्छुकांना असलेली सुप्रीम कोर्टाचे निकाल लागलेली ती गोष्ट. कारण की फार फार तर असं बोलण्यात येत होतं की कुठेतरी one nation win one election किंवा अजून इलेक्शन दोन वर्ष दीड वर्ष लांबणीवर जातील, परंतु हा जो निकाल आहे तो हा फारच एकदम विचार करणार सर विचार करायला लावणारा निकाल होता इच्छुकांसाठी आणि त्यासाठी सर्वच इच्छुक पूर्य पूर्वतयारी आपापल्या पद्धतीने करत आहेत. बऱ्याच जणांनी कोविडसारख्या महामारीचे किंवा मधल्या काळात बऱ्याचशा गोष्टी ज्या घडल्या त्याच्या माध्यमातून लोकांशी जनसंपर्क वाढ वाढवला. अनेक जे इच्छुक नगरसेवक किंवा इच्छुक उमेदवार होते त्यांनी आपला प्रभागात संपर्क वाढवला. काही काही लोक तर अक्षरशः कुठे ना कुठे नाहीसे झाले, कारण की अपुरा मनुष्यबळ किंवा अपुरं आर्थिक बळ, इलेक्शनच नसल्यामुळे सगळं हे कुठेतरी त्यांच्यासाठी वजावट झाली. तर त्यामुळे त्यांना जनसंपर्क हा नाही साधता आला किंवा सत्तेत नसणारे सत्ताधारी पक्ष ह्यांच्याशी रिलेटेड ह्यांच्याशी निगडीत जे होते नगरसेवक, माजी नगरसेवक काय त्यांनाही कुठेतरी जनसंपर्क आर्थिक पाठबळ किंवा अन्य माध्यमामुळे ते मेंटेन नाही ठेवता आलं. तर हेच आता परत सर्व जोमाने काम करतील. अक्षरशः असा विचार केला तर नवी मुंबई किंवा अन्य ज्या महानगरपालिका आहेत महाराष्ट्रात तिथे दहा दहा वर्ष इलेक्शनच झाले नाहीत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेचे. आता ते सर्व पुण्याने पुण्याने नव्याने इलेक्शन होतील. सर्वजण आपापल्या पद्धतीने पूर्वतयारी आणि सर्व पक्ष आता त्यांच्या मिटिंग किंवा मेळावे या सर्व गोष्टी आता जोमाने चालू होतील. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे पावसाळा जाऊ देऊन निवडणूक आयोग किंवा अन्य प्रशासकीय शासकीय यंत्रणा ह्या पाऊस थोडा थोडा ओसरताना गणपती आणि न नवरात्र किंवा नवरात्रीच्या नंतर दिवाळीच्या मध्यमात अशा पद्धतीने साधारणतः ह्या निवडणुका होतील. साधारणतः अस राज बऱ्याचशा विश्लेषकांचं असंही म्हणणं आहे की सर्व महानगरपालिका ह्या एका टप्प्यात न होता त्या लोकसभा किंवा काही राज्यात ज्या विधानसभा होतात त्या टप्प्याटप्प्याने होतात, तशा माध्यमातून ह्या निवडणुका घेतल्या जातील आणि त्याच पद्धतीने ह्या निवडणुका घेऊन इच्छुक उमेदवार किंवा राजकीय पक्ष आपापले जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असतील आणि ते खूप जोमाने प्रयत्न करतील. या संदर्भातली पूर्वतयारी आणि ह्या संदर्भातले जे विषय आहेत तर त्याच्यावरती आपण हळूहळू हळूहळू म्हणजे हा भाष्य करणारच आहोत. आणि ह्या संदर्भातलं जे काही लोकांशी म्हणजे स लोकांना सांगणं आहे की ह्या संदर्भातलं कशी आता जर एखादा इच्छुक असेल त्यांनी पूर्वतयारी केली असेल पण अजून काय काय गोष्टी त्याने केल्या आहेत, कसा वॉर्डात आपला जनसंपर्क वाढवला पाहिजे, कसं लोकांशी त्याने जास्तीत जास्त कनेक्टेड राहिलं पाहिजे. हल्ली सोशल मीडिया म्हणजे आधी फक्त डोर टू डोर प्रचार होता, नंतर सोशल मीडियासारखं सारख्या जे टूल्स प्रभावी माध्यमं आली त्याचाही लोकांनी बराच वापर केला. त्याच्या माध्यमातून एकाच क्लिकवरती लोक बऱ्याच लोकांशी किंवा एकाच प्लॅटफॉर्मवरती बऱ्याच लोकांशी लोक कनेक्टेड झाले. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबसारखी माध्यमं आहेत, त्यांच्या माध्यमातून लोक नागरिकांपर्यंत त्यांच्या प्रभागापर्यंत सर्व कनेक्टेड झाले. पण हल्ली सोशल मीडियाच्या बरोबर ए आयसारखे प्रभावी माध्यमं तर टूल्स पण आलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून लोक अजून कनेक्टेड होत आहेत पब्लिकशी. तो थोडा व्हर्च्युअल प्रचार हा इझी झाला आहे, म्हणजे एक सोपा झाला आहे, परंतु ग्राउंड प्रचार आजही ती फार जमेची बाजू आहे. त्याच पद्धतीने मतदार याद्यातले घोळ, मतदार याद्यांमध्ये आजही असणारे सर्व अस्ताव्यस्तता किंवा मतदार ओरिजिनल मतदार आणि ओरिजिनल तिथे राहणारे नागरिक ह्यांच्यामध्ये असणारी तफावत, ह्या सर्व बाबींचा आपण विचार करू, म्हणजे ह्या गोष्टींवरती विश्लेषण आणि पूर्ण डिटेलिंगमध्ये चर्चा करण्यासाठी पुढच्या सिरीजमध्ये येणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलशी आणि आमच्या ह्या सिरीजबद्दल कनेक्टेड राहावं हीच अपेक्षा. आणि चॅनल आवडल्यास तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. धन्यवाद.